चला आबाजी येऊ का मग? ते सोयाबीनची तयारी करायला लागेल ना, ताडपत्र्या गिळपत्र्या सगळ्या घेऊन येतो ना. हा बरोबर पाटील भाऊ, मी बी येतो, मला आता बाकीचे काम आहे, जा लागते मग. बुडा काही बिना कामी आला नव्हता, काय ना काही याच्यात जमवलं असेल सौद्यामध्ये, पण जाऊ दे आता आपल्याला गरज आहे. अय कुठे आहे तू? अय ये बरं बाहेर. काय मला काय नाव नाही का? नाव घेऊन जा बरं मग. बरं बरं नाव घ्यायचं जाऊ दे, पण आता आपल्याला ते सोयाबीन झाकासाठी ताडपत्र गिपत्र कुठे आहे तर त्या घेवर काढून घेवर खाली. कधी येतो म्हणता ते? कधी येतो कधी? शामभाऊकडे सौदा झाला, उद्याच लावतो म्हणता ते. तो फक्त त्या ताडपत्रच घ्या आपल्याला. काय भावान जमलं? हं? काय नाही, यावर्षी महागच आहे, चोवीसशे शिवाय नाही म्हणते तो. चोवीसशे रुपये एकर? बापरे, मागच्या वर्षी दोन हजारानं सोंगलं आणि आता पा बेकार आहे, कठीण तावस. या बुड्यानं जमलं असेल त्याच्यात दोन चारशे रुपये यानं खाल्लेशीन. बरं बरं त्या तिकडे ठेवल्या त्या खोलीत आणतो मी खाली, आणि पाहून घ्या जरा काय घडे गिडे काढून पाहिजा. ह्या घ्या खोलून गेलून पाहून घ्या, पद्धतशीर आहे की नाही. मग माणसानं चांगलं नाही तरी केल्यावर सगळे कुटाने होता मग. हा हा मग ते सकाळी लवकर लवकर आटप बरं. हा मी तरी पाहतो आता हे शामभाऊ काय म्हणते त्यातून. गंजीवर चढायला एक जण लागेल ना, त्याची जुगाड करतो ना. सकाळी सहाच्या आत आटपा लागते म्हटलं, सहा वाजता येतात ते लोक. तुम्ही जा पहा माणसं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, लवकर लवकर आटपतो. आताच बसू का आता रातचं? अरे सीताराम आहे का घरी? सीताराम, ओ सीताराम. अरे हा बेवडा घरी आहे की नाही की हाय त्या गुत्त्यावर?
अरे हाय ना पाटील बुवा, आहे ना, बोला ना, सांगा काय म्हणता तुम्ही, कसं काय येणं केलं इकडे?
का रे तब्येत तर लय खराब केली हा, कधी कमी बेत जाईन जरा, कमी कमी.
अरे पाटील भाऊ, महिनाभरापासून बंद आहे, काहीच नाही, त्याच्यामुळेच तर आहे सगळी तब्येत आता काय हातपाय थोडं थोडं हे होऊ राहिले.
बरं बरं ते जाऊ दे, काल सोयाबीन आपल्याला हे करणार आहे, माणूस पाहिजे होता, तो येशील का सांग? वर वर राहा लागते फक्त, ते लोक देतील बरोबर.
वा वा, काहून नाही काहून नाही, येतो ना. काय किती वाजता सांगा मग?
ते सकाळी सात वाजता येणार आहे, पंधरा एक जण आहे, आपल्याला जरा लवकर यायला लागते, आपण साडेपाचला निघू. हां भाकर तुटा काय लागलं तर मी घरूनच बांधून घेतो, पण तू लवकर आटपून ठेव, मी येतो तुला सकाळी घ्यायला.
माया काही ताण नका घेऊ पाटील बुवा तुम्ही, मी रेडीच आहे, तुम्ही आत्ताही म्हटलं तर रेडी आहे.
पा रे बा नागो, हां आत्ताच रेडी आहे, फूक मारली तर पडेल हा, पण आता इलाज नाही आपल्याला वर घ्यायला काय करावं लागते. बरं बरं मी सगळी तयारी करतो, फक्त पाणी गिरणी पडला पाहिजे, पाणी झालं तर कॅन्सल आपलं, पण तू रेडी राह, बाकी डोक्याला ताण नको घेऊ.
पाणी येत नाही राजू, पाणी नाही येत आता, गेलं पाणी, पाहू आता काय तर सकाळी ओकेमध्ये. बापरे पाटील भाऊ इकडे कसं काय आज? हां, आणि या बेवड्याकडे काय काम पडलं काय? राम राम पाटील, राम राम, काय गडबड?
आता मास्तर डोकं ना खायला काय काम नाही पण आता. अरे काय नाही काय नाही, आलतो इकडे, हे सोयाबीनची गडबड आहे जरा.
अच्छा, हा गडे वाटते सोयाबीनवरून हे गेले, पण पाहिजे बरोबर बरोबर काही दहा गड्याचं काही बरोबर नाही. काय सध्या चालू आहे की बंद आहे मग, की सकाळ दुपार संध्याकाळ? अरे नाही हो सर, महिन्याभरापासून बंद ठेवलं आता, काय सांगू तुम्हाला. बापरे, खरं आहे ना पण ते? तुमच्याशी खोटं बोलीन का राजू आम्ही? हा, तुमच्याशी खोटं बोलीन का?
बरोबर मास्तर येतो मी, जरा गडबड आहे आणि ते काय पाणी गिनी सगळं सगळं पाहा लागते ना. काल पंधरा जण येणार आहे. हां
हो हो या पाटील बुवा आणि पहा ते काहून की हे निसर्ग काही खरं नाही आणि ते काय मजूर बी पाहिजे बरं तिकडे नाही धोका देता वेळेवर अर्ध गोष्ट करून कालच्या काल सगळ्या गोष्टी करून घे तुमच्या.
आता जुगाड तर करायला बा, आता काय होते काय नाही. आता काय याला तो येईन ते सगळे एकदाचा कचरा उद्या करून टाकू. हो राजा, बुडं म्हणे चांगलं येईल सोयाबीन, सगळं ओके आहे. आता फक्त आता हे रात गई की बात गई. मस्तपैकी आता हे सोयाबीन आपण काढून टाकू आता उद्या.